हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwali Shraddha and Prakash. हे पहा, या मोदकांना किती छान कळ्या सुटल्या आहेत नाही का? तसेच हे मोदक तोंडात टाकताच विरघळतात. आपला हा व्हिडिओ बघून अगदी नवजात शिकाऊ महिला सुद्धा मोदक सहज आणि झटपटरित्या बनवू शकतील. तर असे हे मोदक अचूक प्रमाण वापरून कसे बनवायचे ते तर मी तुम्हाला दाखवणार आहेच, पण सोबतच मोदकासाठी कोणते तांदूळ वापरायचे, मोदक लोणीसारखे मऊसूत होण्यासाठी उकड कशी करायची, अशा अनेक टिप्स मी या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण मोदकासाठी गूळ किसून घेणार आहोत. बऱ्याचदा गूळ किसताना किसणीला चिकटून राहतो आणि तो लवकर धुतलाही जात नाही. तर मी तुम्हाला इथे एक टीप सांगणार आहे जेणेकरून गूळ किसणीला चिकटणार नाही. यासाठी किसणीला आतून व बाहेरून तूप लावून घ्यायचं आणि मग त्यावर गूळ किसून घ्यायचं. ह्यामुळे गूळ किसणीला चिकटत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी हवा तेवढा गूळ किसून घेतला आहे आणि किसणीला गूळ काही चिकटला नाही. इथे मी एक वाटी गूळ किसून घेतला आहे. गुळाचे बारीक बारीक तुकडे न वापरता गूळ शक्यतो किसून घ्या, जेणेकरून शिजवताना तो पटकन विरघळला जाईल. तसेच तुम्ही बाजारात रेडीमेड गुळाची पावडर मिळते त्याचा देखील वापर करू शकता. हे तुम्ही पिवळा गूळ किंवा काळा गुळाचा देखील वापर करू शकता. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई मंद आचेवर गरम झाली की ह्यामध्ये एक चमचा तूप टाकायचा. तूप विरघळलं की त्यामध्ये एक चमचा बारीक तुकडे केलेले बदामाचे काप टाकायचे आहेत. हे चांगले सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. साधारण दहा ते बारा सेकंदांमध्ये याला छान सोनेरी रंग येतो. आता ह्यात एक चमचा बारीक तुकडे केलेले काजू टाकायचे आणि ते देखील छान परतवून घ्यायचे. आता हे काजू बदाम तव्याच्या एका बाजूला करून दोन मोठे चमचे तूप टाकायचं. तूप व्यवस्थित विरघळलं की ह्यामध्ये खवलेला ओला नारळ टाकायचा, ज्याला आपण चव असं बोलतात. नारळ शक्यतो खवून वापरावा. मिक्सरमध्ये नारळ बारीक करून वापरू नये. तसेच नारळ खवून घेताना खोबऱ्याचे जाड तुकडे घेणे टाळावे आणि किसताना फक्त पांढरा शुभ्र खोबऱ्याचा चव वापरावा. इथे मी एक वाटी खवलेलं खोबरं वापरलं आहे. आपल्याला एक मध्यम आकाराच्या नारळापासून साधारण एक वाटी खवलेलं खोबरं मिळतं. हे खोबरं हलकं असं गुलाबी सोनेरी रंग आणि मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं की खोबरं जास्त सुकं होत आहे तर ह्यात तुम्ही तूप टाकून हलकंसं मऊ होईपर्यंत परतून घेऊ शकता. आणि इथे मी अजून एक चमचा तूप टाकून हे सगळं छान असं परतवून घेतलं. आणि इथे मी एक वाटी किसलेलं गूळ टाकलं आहे. या ठिकाणी तुम्ही पिवळा गूळ किंवा काळ्या रंगाचा गूळ वापरू शकता. तुम्ही गूळ किसून किंवा बारीक तुकडे करून देखील वापरू शकता, पण शक्य असल्यास गूळ किसून घ्या, जेणेकरून शिजवताना तो पटकन विरघळला जाईल. तसेच बाजारात रेडीमेड गुळाची पावडर मिळते, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता.
इथे आपला सगळा गूळ वितळला आहे. आपल्याला हे सारण गूळ वितळेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ गूळ शिजवला तर ह्यामुळे आपलं सारण चिकट होईल. गूळ वितळायला साधारण अर्धा ते एक मिनिटाचा कालावधी लागतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा सोनेरी रंग आला तर समजायचं आपलं हे सारण तयार झालं आहे. तर असं हे आपलं सारण अगदी रव्याच्या दाणेदार शिऱ्यासारखं दिसत आहे. आता ह्यात एक चमचा वेलची पूड टाकायची. वेलची पूड टाकल्याने मोदकाला छान स्वाद येतो. पूड टाकून सगळं छान व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करून हे सारण बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण उकड कशी काढायची ते पाहणार आहोत. यासाठी गॅस पेटवून त्यावर एक मोठा खोलगट टोप ठेवावा. मग यात दोन आणि एक तृतीयांश कप पाणी टाकून ते व्यवस्थित खळखळून उकळून घ्यायचं. आणि आता वेळ झाली आहे आपली सिक्रेट टिप सांगायची. पाणी चांगले खळखळून उकळले की ह्यामध्ये दोन चमचे दूध टाकायचे. दुधामुळे आपले मोदक लोणीप्रमाणे मऊ तर होतीलच, सोबतच दिसायला एकदम पांढरे शुभ्र होतील. बऱ्याचदा मोदक आतून तर योग्य प्रमाणात गोड असतात पण बाहेरून पिठूळ लागतात. तर ह्यासाठी इथे मी तुम्हाला अजून एक टीप सांगत आहे, ती म्हणजे दूध टाकून झाल्यावर ह्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर मीठ टाकायचं, ज्याच्यामुळे मोदक बाहेरून खाताना पिठूळ लागणार नाही. आता यात मी एक कप सुवासिक तांदळाचं पीठ टाकलं. हे पीठ मी घरीच बनवलं. यासाठी मी इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून फॅन खाली दोन ते तीन दिवसांसाठी वाळवत ठेवला आणि मग तो दळायला दिला. इथे मी इंद्रायणी तांदळाचा पिठाचा वापर केला आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. तसेच तांदूळ उन्हामध्ये न सुकवता फॅन खाली सुकवावे. आणि ज्या स्त्रिया कामाला जातात किंवा ज्यांना वेळ नसतो तर त्यासाठी तुम्ही दुकानात मिळणारा सुवासिक तांदळाचा पिठाचा या ठिकाणी वापर करू शकता. आता हे पीठ चमच्याच्या मागच्या बाजूने किंवा लाटणाने चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करून झाकण ठेवून ही उकड पाच ते सात मिनिटं वाफवून घ्यायची. पाच मिनिटं झाली आहेत. आपण आता ह्याचं झाकण काढून हे पीठ एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. हे पीठ व्यवस्थित आणि एकसारखे शिजवून घ्यायचे आहेत. पीठ कच्चे राहिले तर मोदक पिठूळ लागण्याची शक्यता असते. तसेच जास्त वेळ उकड काढल्यास पीठ कोरडे होते आणि मोदक फुटू शकतात. म्हणून आपण हे मोदक फक्त पाच ते सात मिनिटं वाफेवर शिजवून घेतले आहेत. आता यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालत आहे, जेणेकरून मोदक मऊ होतील. आता हे पीठ छानपैकी मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्याने तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एखाद्या स्टीलच्या वाटीच्या मागच्या बाजूने हे पीठ छानपैकी मळून घेऊ शकता किंवा पाण्यामध्ये हात ओले करून हे पीठ हाताने मळू शकता.
आणि अशा प्रकारे आपलं हे पीठ छानपैकी मळून झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून लिंबाच्या आकाराच्या पिठाचा गोळा घेऊन तो मळून घ्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा गोळा दोन्ही हातांच्या अंगठ्याच्या सहाय्याने सगळ्या बाजूने व्यवस्थित प्रेस करून घ्या आणि त्याला वाटीसारखा आकार द्या.
ही तयार केलेली वाटी जास्त जाड किंवा पातळ नसावी. आता ह्यामध्ये सारण भरा. सारण जास्त असं दाबून भरू नये. सारण जर जास्त भरलं तर मोदकाच्या कळ्या पाडताना हे सारण बाहेर येऊ शकतं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोदक अंगठा आणि मधला बोट वापरून बाहेरच्या बाजूला दाबून घ्यायचे. अशा प्रकारे मोदकांना छान कळ्या पडतात. तुम्ही मोदकांना पाच, सात, आठ, नऊ किंवा अकरा अशा कळ्या पाडू शकतात. आता ह्या कळ्या पाचही बोटांच्या साहाय्याने एकत्र आणून वरच्या बाजूला टोकदार आकार द्या आणि अशा प्रकारे आपला हा मोदक तयार झाला. तुम्ही बाजारात मिळणाऱ्या मोदकाच्या साचा वापरून सुद्धा मोदक बनवू शकता. या साच्यांमध्ये तुम्ही पीठ आणि सारण भरून सोप्या पद्धतीने मोदक बनवू शकता. इथे मी तुम्हाला अजून एक मोदक करून दाखवत आहे. आणि अशा प्रकारे इथे मी सगळ्या मोदकांना छान असा आकार देऊन झालेला आहे. आता गॅस पेटवून घ्या आणि एका स्टीलच्या टोपामध्ये अर्धापेक्षा जास्त पाणी घेऊन हा टोप गॅसवर ठेवा. ह्यानंतर एक स्टीलची चाळणी घ्या आणि त्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित तूप लावून घ्या. तूप लावून झाल्यावर ह्यामध्ये एक एक करून तयार केलेले मोदक ठेवा. आता ही चाळणी पाण्याच्या टोपावर ठेवून ह्यावर झाकण ठेवून साधारण पंचवीस ते तीस मिनिटं हे मोदक वाफवून घ्या. हे मोदक जास्त वेळ वाफवायचे नाही, नाहीतर ते कडक होऊ शकतात. वीस ते पंचवीस मिनिटांनी झाकण काढून हे मोदक एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि मग मस्तपैकी ह्या मोदकांवर तुपाची धार सोडायची आहे. सोबतच इथे मी थोड्याशा अशा केसरच्या काड्या दुधात भिजवून ह्या मोदकावर ठेवल्या आहेत. तुम्ही नको असल्यास ही स्टेप स्किप करू शकता. आणि अशा प्रकारे आपले हे मोदक बाप्पांच्या नैवेद्यासाठी तयार झालेले आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोदक बनवून तुम्ही नक्की ट्राय करा आणि ते कसे झाले आहेत हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.